सगळ्यांचा अंदाज या ठिकाणी बाद ठरवला आणि त्यामध्ये मतदारांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन माझ्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सगळेच या मतदार महाराष्ट्रातले सर्व घटक यांनी पूर्णपणे ऐतिहासिक विजय मिळवून दिला त्यामुळे आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे आता आम्ही टीम म्हणून देवेंद्रजीनं आता पूर्वी देखील पाच वर्षाचा अनुभव आहे त्यांचा अनुभव आम्हाला अडीच वर्षासाठी देखील कामी आला आता पुन्हा मुख्यमंत्री म्हणून ते त्यांचं नाव आ, शिफारस करण्याची संधी मला मिळाली त्याचाही आनंद मला आहे आणि म्हणून आमचं अगदी टीमवर्क जसं अडीच वर्ष झालं आणि राज्यातल्या जनतेला या ठिकाणी आम्ही सहकार्य करू शकलो आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण जरी थोडं चाळून बघितलं तरीसुद्धा एवढ्या कल्याणकारी योजना कधी झाल्या नव्हत्या आणि कल्याणकारी योजना फक्त आम्ही निर्णय घेतले नाहीत तर त्याची अंमलबजावणी केली त्याचा लोकांना बेनिफिट झाला लोकांना त्याचा फायदा झाला शेवटी कल्याणकारी सरकार सर्वसामान्यांचं सरकार हे लोकांच्या कल्याणासाठी असतं ते खऱ्या अर्थाने आम्ही राबवलं याचा आनंद आणि समाधान आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो की पुढचा आपला जो प्रवास आहे तो अतिशय यशस्वी आणि राज्याला पुढं नेणारा या राज्याचा विकास करणारा आणि सर्वसामान्यांना न्याय देणारा ठरेल आणि त्यामध्ये नक्कीच आपला सर्वांचा सहभाग असेल सहकार्य असेल अरे बाबा ते सांगितलं ना संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला संध्याकाळी सांगतो मला ते एकदमच पाहिजे थांबवा मग देवेंद्रजी माझ्याकडे आले त्यांचा मनाचा मोठेपणा आहे त्यांना धन्यवाद देतो आमच्या सर्व माहितीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे सगळ्यांना मी धन्यवाद देतो सगळ्यांचा आदर करतो त्यामुळे तुम्हाला सांगू ना अरे बाबा एवढी कामं केली की आठवणीतले एक क्षण काय सांगू एवढे निर्णय आम्ही घेतले की ते सर्व निर्णय ऐतिहासिक होते साल का का बहुत खुशी है मुझे कि ढाई साल में हम आ, हमारी सरकार ने महायुति सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है उसके इतिहास में उसका म, सुनर अक्षरों में लिखा जाएगा इतने बड़े निर्णय लिए इसकी हमें आ, खुशी है तबियत चांगलिया है आवाज थोड़ा अरे आता तबियत होते चांगली ना आता लगे कस तो बोलो अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ रुको थोड़ा अभी शाम तक रुको अभी कल शपथ ली तो है ना उनका कल समझ में आएगा मैं तो लेने वालों और दादा को <coughs> दादा को नाही नाही अरे भाई दादा को अनुभव हाय दुपाय शाम को भी लेने का सुमे भी लेने का परंतु ऐका पूर्वी पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती तो ये राहून गेलेलो होता आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार <laughs> काय काय अरे सगळे कन्फ्युजन दूर होतील थोडी कळ का, काढाल काही कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं क्लिअर काही काही कन्फ्युजन नाही आहे ए बाबा काही कन्फ्युजन नाही सगळ्यांना उद्या तुम्ही साडेपाच वाजता नाही पाच वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल आमच्या आमच्याबद्दल काय तुम्ही चला धन्यवाद